प्राणघातक शस्त्रानं मारहाण करून दरोडा टाकणारे इसम जेरबंद, गुन्हे शाखा युनिट एक ची कामगिरी. सोळा चार दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास अनोळखी चार ते पाच इसमांनी तपस्वी बंगला, कॉलेज रोड या बंगल्यामध्ये घुसून धारदार चाकून तेथील वयोवृद्ध आजी व आजोबा यांच्यावर वार करून घरातील सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम, डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड, बँकेचे कागदपत्र, पासपोर्ट असे बळजबरीने हिसकावून घेऊन पळून गेले. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर एक्क्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम चारशे बावन्न, तीनशे चौऱ्याण्णव, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास दिलेला होता. त्या अनुषंगानं एक युनिट सदर गुन्हेगारांना शोधण्यासाठी रवाना करण्यात आले होते. त्या अनुषंगानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस पथके तयार करून तात्काळ घटनास्थळी भेट देऊन भागातील सीसीटीव्ही फुटेज तपास करून स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा ई साठ एकोणनव्वद हिच्यावर बसून गाडगे महाराज पुलाच्या खाली पंचवटी नाशिक या ठिकाणी येणार आहे अशी बातमी मिळाली असता त्या ठिकाणी सापळा रचून पंचवटी ते सापळा लावला असता मोटरसायकलवरील दोन इसमांना शिताफीनं पकडून ताब्यात घेतलं. संदीप भारत रणबावळे, मूळ राहणार मुक्काम पोस्ट करंजी गरड, तसेच महादेव बाबूराव खंदारे राहणार कॉलेज रोड डिसुजा कॉलनी वा चाफेकर यांचे घरामध्ये कॉलेज रोड नाशिक येथे सांगून यांना विचारपूस केली असता सदरचा गुन्हा साथीदार अरुण उर्फ बबन गायकवाड, नंदकिशोर रणबावळे व एक विधी संघर्षित बालक यांचेसह केल्याची कबुली दिली आहे. त्यांचे ताब्यातून मोटरसायकल क्रमांक एम एच अठरा ई साठ एकोणनव्वद व दोन मोबाईल फोन, रोख रक्कम चार हजार सातशे वीस रुपये असं चौऱ्याहत्तर हजार सातशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.